नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कुलदैवत म्हणजे काय आणि कुलदैवत कसे ओळखावे? मित्रांनो, कुलदैवत किंवा kuldevi म्हणजे काय? आपले कुलदैवत कुठे आहे? त्याचे महत्त्व काय? कुलदेवता सोबत आपले काय कर्तव्य आहे? असे अनेक प्रश्न दिवसेंदिवस अनुत्तरित राहतात. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे याची उत्तरे सांगणारी ज्येष्ठ मंडळी जवळ नसतात आणि घरात एखादी समस्या उद्भवली की आपली धावपळ सुरू होते. कुळदेवता हा शब्द कुळ आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती कुळदेवता, ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचा आरंभ होतो, ती देवता म्हणजे आपली कुळदेवता. कुळदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते त्यावेळी तिला kuldevi म्हणून संबोधले जाते. तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल आणि ते तुम्हाला माहीत करून घ्यायचे असेल तर त्याचे दोन नियम आहेत. आपण आता बघूया तो पहिला नियम कोणता. तर रोज सकाळी आणि संध्याकाळी स्त्री कुलदेवताय नमः किंवा श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. एक माळ जप रोज करावा. मग काय होते, काही दिवसातच काहीतरी घटना घडते, आपल्याला आपली कुलदैवत माहीत होते. मग ती kuldevi असेल किंवा स्त्री kuldevi असेल किंवा कुलदैवत असतील ते आपल्याला माहीत होते. आता माहीत कसे होते, तर आपल्या स्वप्नात एखादी देवी आपल्याला दिसते तर तीच आपली kuldevi, देव दिसते तर तेच आपली कुलदैवत, किंवा कोणीतरी थोर मंडळी आपल्या घरातले, आपल्या परिवारातले, आपल्या कुटुंबातील, आपल्या समाजातील ते आपल्याला येऊन आपले kuldevi किंवा कुलदैवत सांगून जातात. हा चमत्कार घडतो आणि हा भरपूर लोकांचा अनुभव आहे. मंत्र आहे स्त्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः. तर हे मंत्राचे जप तुम्हाला करायचे आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे कसे कळेल, माहीत कसे होईल? हा रोज जप जर आपण मनोभावे आणि खऱ्या श्रद्धाने केला, फक्त तुम्ही चमत्कार होतो की नाही ते बघण्यासाठी हे करू नका, अजिबात हे करू नका. कारण कोणतीही गोष्ट जर आपण काहीतरी घडतंय का हे फक्त आजमावून बघण्यासाठी करत असाल तर नाही, हे मित्रांनो मुळीच करू नका. खऱ्या श्रद्धेने खरं तुम्हाला माहीत करून घ्यायचं आहे, खरं तुम्हाला काहीतरी जाणून घ्यायचं आहे कुलदेवीबद्दल, कुलदैवताबद्दल. जर तुम्हाला माहीत नसेल तरची गोष्ट आहे ही, जर माहीतच नाही तरची गोष्ट आहे, तर नक्की याने आपल्या जीवनात फरक पडतो आणि काही ना काही अनुभव नक्की येतो. आता दुसरा नियम आहे तो म्हणजे आपले कुलदैवत हे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया यामधूनच कोणाचे तरी रूप असते. म्हणून आपली श्रद्धा यामधून ज्या देवावर असेल, जर विष्णूला मानत असाल, महेशाला मानत असाल किंवा ब्रह्माला मानत असाल किंवा आदिमायाला मानत असाल, त्यांची कोणाची तरी ज्यांच्यावर विश्वास असेल त्यांची उपासना तुम्ही करायला सुरुवात करा. त्यामुळे सुद्धा आपल्या कुलदेवतेची कृपा आपल्यावर होते आणि मग काही दिवसातच आपल्याला आपली कुलदैवत माहीत होते किंवा माहीत नाही सुद्धा केली तरी काही गरज नसते. जर तुमची श्रद्धा ब्रह्मावर, विष्णूवर किंवा महेशावर असेल किंवा आदिमायावर असेल तर त्यांची तुम्ही भक्ती करा, त्यांची तुम्ही सेवा करा, त्यांची श्रद्धा करा, त्यांच्या नामाचा जप करा, तरी आपली सेवा ही आपल्या कुळदेवतेला लागू होते आणि त्यांच्यापर्यंत पोहोचते, त्यांची कृपा होते. तर नक्की तुम्ही हा दुसरा नियम सुद्धा करू शकतात की ब्रह्मा, विष्णू, महेश, आदिमा यामधून कोणाची तरी सेवा सुरू करायची ज्यांच्यावर विश्वास असेल आणि कायमस्वरूपी करत राहायची. आपली सेवा आपल्या कुलदेवतेपर्यंत, कुलदेवीपर्यंत पोहोचते. आता तुम्हाला काय करायचे हे तुम्ही ठरवा. म्हणजे तुम्हाला कुलदैवत माहीत असेल किंवा या मार्गातून माहीत होईल तर वर्षातून एक वेळेस आपल्या kuldevi किंवा कुलदेवताचे दर्शन नक्की घ्यावे. याने घरात शांती, सुख, समृद्धी राहते. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.